जेवढा मोठा बुंदा असेल आणि जेवढी उंची जाईल केळीची तेवढी शंभर टक्के वादी सुपर होणार. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मी आकाश पराडे. तर मला भरपूर जणांचा कॉलेज मिळते ते की ज्या वादीसाठी कुठलं खत सोडलं पाहिजे, तर जेवढी वादी सुपर असेल तेवढं एक्सपोर्टला व्यापाऱ्यांकडून जास्त मागणी असते. तर आजच्या व्हिडिओतून आपण सांगणार आहे की वादीसाठी कुठलं खत सोडलं पाहिजे. तर माझा वैयक्तिक अनुभव सांगत आहे की शेतकऱ्यांना पहिल्यांदा वादी आपल्या डोक्यातून काढून टाकायची एक सहा महिने असतं. पहिलं जे आपलं महिन्याचा काळ आहे, एक तीन महिन्याचा काळ, त्या तीन महिन्याच्या काळामध्ये आपल्या शेतकऱ्यांना की जी कशी चांगली वाढ होईल आणि तीन साडेतीन महिन्यात कशी त्याची खांडणी होईल हे बघितलं पाहिजे. तर जेवढ्या लवकर तुम्ही फास्ट केळीची वाढ करून पहिल्या तीन साडेतीन महिन्यात खांडणी करचाल तेवढं तुमच्या फायद्याचं आहे. तीन साडेतीन महिन्यानंतर खांडणी झाल्यानंतर तुमच्या बुंद्याची वाढ आणि तुमच्या केळीची उंची चालू होती चांगली. जर तुम्ही चांगला बुंदा आणि चांगली उंची केली तर तुम्हाला वादीसाठी एक बी खत सोडायची गरज लागत नाही. जेवढा मोठा बुंदा असेल आणि जेवढी उंची जाईल केळीची तेवढी शंभर टक्के वादी सुपर होणार. तर तुम्हाला पहिल्यांदा हीच डोक्यात ठेवायची. आणि सहा महिन्याच्या जेवढं तुम्ही केळीला खत सोडताल, सहा महिन्यानंतर तुमच्या केळीची वेन चालू होती. जास्तीत जास्त सात महिने तुमच्या ह्या झाडाची चांगली उंची झाली आणि बुंदा मोठा झाला की मग कमळ मोठी निघणार, गड मोठं पडणार.